नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या भक्ती चॅनल UTHINK twenty four यावर. भक्ती म्हणजे फक्त देवाचे नाव नव्हे, भक्ती म्हणजे आत्म्याचा प्रवास, ज्यात प्रकाश आणि अंधार दोन्ही भेटतात. महादेव, भैरव आणि सृष्टीचे गूढ नियम हे सर्व आपण एक वेगळ्याच दृष्टिकोनातून समजून घेत आहोत. आज आपण भैरव जागृतीच्या कथेचा तिसरा आणि चौथा भाग ऐकणार आहोत, जिथे भैरव फक्त रौद्र देव नसून प्रकाशाचे वाहक, अंधाराचे निरीक्षक आणि सत्याचे रक्षक बनतात. चला तर कथा सुरू करूयात. भाग तीन, भैरवाचा निर्णय. स्वयंभूत ऋषींचा अहंकार नाहीसा झाला, देवलोक शांत झाले, पण भैरवाच्या मनात मात्र एक प्रश्न सतत जळत होता. ही सावली निर्माण कशी झाली? शिवांसमोर उभा राहून भैरव म्हणाला की प्रभू, सावली संपली, पण तिचं मूळ अजूनही अज्ञात आहे. मला ते जाणून घ्यायचं आहे. शिवांनी मंद स्मित केलं. भैरवा, सावली बाहेरून जन्मत नाही, सावली मनातून जन्मते आणि मनाला वश करणं हे सर्वात कठीण काम असतं. माता पार्वती पुढे आल्या. त्यांनी भैरवाच्या डोक्यावर हात ठेवला. भैरवा, तू अंधाराशी लढलास, आता लोकांच्या मनातलाही अंधार उजळायची वेळ आली आहे. भैरव शांत झाला. त्याला जाणवलं की अहंकाराचा नाश तलवारीने नाही, तर सत्याने आणि नम्रतेनेही होतो. याच विचारातून भैरवाने लोकांच्या मनात प्रकाश भरायला सुरुवात केली. जिथे कुणाच्या मनात अहंकार वाढताना दिसे, जिथे मी मोठं होताना दिसे, तिथे भैरवाचा शांत आवाज उमटत असे. सत्य मोठं की तू, आणि लोकांचा अंधार नष्ट होऊ लागे. त्या दिवसापासून भैरवाला लोक ओळखू लागले. भैरव लोकांच्या मनात प्रकाश पसरवतच होते. पण एका रात्री कैलासावर काहीतरी विचित्रच घडलं. आकाशात एक हलकीशी फट पडली. त्या फटीतून एक प्रकाश आणि त्याच सोबत एक आवाज, भैरव ये. तो आवाज देवांचा नव्हता, मानवांचाही नव्हता. तो आवाज होता काळाचा.
भैरव त्वरित कैलासावर गेले आणि शिव गंभीरपणे उभे होते. भैरव म्हणाला की प्रभू, हा आवाज मी पहिल्यांदाच ऐकला. हा कोणाचा आहे? शिवांनी आकाशाकडे पाहत सांगितलं, भैरवा, काळाचा प्रवाह फक्त वाहत नाही, काळाचा प्रवाह रक्षणही मागतो आणि आज काळ स्वतः तुला बोलवतो आहे. भैरव आश्चर्यचकित झाला. काळ मला का बोलवेल? शिव म्हणाले, कारण तूच एकटा काळाच्या विरुद्ध उभा राहू शकतोस. शिवांनी हात पुढे केला आणि आकाशातील फट मोठी झाली. त्या फटीच्या आत एक वेगळंच जग होतं. ना दिवस होता, ना रात्र होती, ना दिशा, ना आकार होता. फक्त वाहणारा प्रकाश आणि फिरणारा वेळ होता. शिव म्हणाले की भैरवा, हे आहे कालप्रवाह लोक. इथे जन्म, मरण, प्रारब्ध, कर्म सगळं तयार होतं. इथेच सृष्टीचा वेळ लिहिला जातो. भैरव एका पावलाने आत चालत गेला. फटीच्या तिकडे त्याला दिसलं की वेळ नदीसारखा वाहत आहे. वेळेचे थेंब चमकत आहेत आणि प्रत्येक थेंब एक जीवन आहे, एक कथा आहे, एक नियती आहे. तेव्हाच अचानक वेळ थांबला. नदी गोठली, प्रवाह अडला आणि त्या गोठलेल्या वेळेतून एक चेहरा बाहेर आला. खूप जुना, खूप पवित्र, खूप गंभीर. त्याने सांगितलं, भैरव, तुला माझी ओळख नाही? मी आहे कालप्रहर, काळाचा रक्षक. भैरव नम्र झाला. कालप्रहर म्हणाला की काळाचा प्रवाह थांबला आहे. याचं कारण मानवांच्या मनात वाढणारा स्वार्थ, लोभ, राग, अहंकार हे सर्व वेळेला जखडत आहेत. तेव्हा भैरव विचारात पडला की मी काय करू शकतो? कालप्रहर पुढे आला, तू देऊ शकतोस स्मरण. माणसांना विसर पडला आहे की वेळ त्यांची मालमत्ता नाही, ते एक वरदान आहे. तेव्हा भैरव शांत झाला. हा संदेश त्याच्या मनात खोलवर उतरला. त्याने विचारलं की मी माणसांना कसं समजावू? कालप्रहर स्मित करून म्हणाला की तू जिथे जाशील तिथे वेळ तुला साथ देईल. तुझ्या दर्शनाने लोकांना जाणवेल की वेळ अमूल्य आहे. भैरव प्रकाशाच्या त्या दरवाजातून बाहेर आला आणि मानव जगतात पाऊल ठेवलं. त्या दिवसापासून लोक म्हणू लागले की भैरव दिसला म्हणजे आपल्या वेळेत काहीतरी बदलणार नक्कीच. आणि त्या बदलामुळे लोकांच्या आयुष्यात सत्य, नम्रता आणि जागृती वाढली.
मित्रांनो, भैरव फक्त रौद्र देव नाहीत, तर ते आपल्या मनाचे, आपल्या वेळेचे आणि आपल्या सत्याचे रक्षक आहेत. अहंकार, स्वार्थ, लोभ हे वेळेला अडवतात, पण भैरवाचे स्मरण वेळेला गती देते. भैरव जागृतीचा पुढचा भाग म्हणजे चौथा, हा आणखी भव्य आणि प्रेरणादायी असेल. भैरव कालप्रवाह लोकातून बाहेर आले. त्या दिवसापासून मानव जगात एक विचित्र शांतता जाणवत होती. जणू वेळ स्वतः अबोला धरून बसला होता. लोक दिवसभर धावपळ करत होते, काम करत होते, विचारांमध्ये हरवून जात, पण तरीही घड्याळाचे काटे थोडे मंद झाल्यासारखे जाणवत होते. भैरव हे सगळं पाहत होते. त्यांच्या मनात एकच विचार, लोक वेळेचा अपमान करू लागले आहेत आणि वेळ कधीच सहन करत नाही. एका संध्याकाळी भैरव एका नदीकाठी बसले होते. नदीचा प्रवाह मंद होता, जणू थकलेला. अचानक नदीकाठी प्रकाश निर्माण झाला. त्या प्रकाशातून कालप्रहर पुन्हा प्रकट झाला. तो गंभीर दिसत होता. भैरव उठून उभे राहिले. तेव्हा कालप्रहर म्हणाला की भैरव, काळाने पुन्हा तक्रार केली आहे. भैरव गंभीर झाले. यावेळी काय घडत आहे? कालप्रहर म्हणाला, माणसांनी वेळेचा उपयोग केला पण वेळेचं मोल विसरले. तेव्हा भैरव शांतपणे म्हणाला की ते मी कसं थांबवू? कालप्रहराने हात पुढे केला आणि प्रकाशाच्या धारा हवेत पसरल्या. त्या धारा म्हणजे लोकांचे जीवन, त्यांच्या कथा, त्यांचे क्षण. काही धारा जलद, काही धारा मंद, काही अडकलेल्या. कालप्रहर म्हणाला की जेव्हा माणूस वेळ वाया घालवतो, वेळ त्याच्याकडून उद्देश काढून घेतो. आणि जेव्हा माणूस अहंकार वाढवतो, वेळ त्याच्यातून शांती काढून घेतो. भैरव डोळे मिटून विचार करू लागले. त्यांना जाणवलं, काळ जखमी झाला आहे आणि जखमेचा उपचार फक्त जागृतीनेच होऊ शकतो. तेव्हा कालप्रहर म्हणाला की भैरव, तुला आता एक असा संदेश लोकांपर्यंत पोहोचायचा आहे की जो त्यांच्या मनालाही भिडेल आणि त्यांच्या वेळेलाही. तेव्हा भैरव म्हणाले की कसा संदेश? कालप्रहर हसला, सोपा आहे पण कठीणही. त्यानं सांगितलं की लोकांना शिकव की त्यांच्या प्रत्येक क्षणावर देवाची स्वाक्षरी आहे. भैरव गंभीर झाले. त्यांनी विचारलं, आणि मी हा संदेश कुठून सुरू करू? कालप्रहर म्हणाला की जिथे वेळ सर्वाधिक अडकते, म्हणजे मानवांच्या हृदयात. क्षणात प्रकाश नाहीसा झाला. भैरव लोकांच्या हृदयात उतरतात.
त्या दिवसापासून भैरव एखाद्या देवाप्रमाणे आकाशात नाही तर माणसांच्या मनात उतरू लागले. जेव्हा कुणी निराश झाला, जेव्हा कुणी स्वतःला दोष देऊ लागला, जेव्हा कुणी वेळ वाया घालून दुखी झाला, तेव्हा त्यांना एक शांत आवाज ऐकू येईल की तुझा वेळ तुझा नाही, तो तुझ्यावर देवाचा विश्वास आहे. लोक बदलू लागले. कुणी रोज प्रामाणिकपणे काम करू लागले, कुणी आई वडिलांसोबत वेळ घालू लागले, कुणी भांडणं सोडून शांतता स्वीकारू लागले. लोक म्हणू लागले की भैरव आला, वेळ बदलली. महादेव कैलासावर बसले होते. भैरव त्यांच्यासमोर आले आणि शिव म्हणाले, भैरवा, तू फक्त अंधाराशी झुंज दिलीस असं नाही, तू लोकांना प्रकाश दिलास. तू काळाची राखण केलीस, पण लोकांच्या हृदयाचीही राखण केलीस. भैरव नम्र झाले. त्या क्षणी कैलासावरून एक प्रकाश खाली उतरला आणि भैरवाच्या देहात सामावला. शिव म्हणाले, आता तू फक्त रक्षकच नाहीस, तर तू आहेस काळाचा दूत. मित्रांनो, भैरव आपल्याला एक मोठं सत्य शिकवतात. शक्ती मोठी नाही, वेळ मोठी आहे. अहंकार मोठा नाही, नम्रता मोठी आहे. आणि मनातला अंधार मोठा नाही, तर प्रकाश एक क्षणात त्याला हरवतो. भैरव हे फक्त रौद्र रूप नाही, तर ते आहे काळाचे रक्षक, हृदयाचे मार्गदर्शक आणि सत्याचे दूत. मित्रांनो, ही कथा होती भैरवाची. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला म्हणजे you think twenty फोरला नक्कीच फॉलो करा. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, सावधान रहा. जय महादेव, काल भैरव. धन्यवाद.